सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आषाढी एकादशी निमित्त bhaiya आणि aarvi बघा आमचे नटलेले आहेत. वारकरी झालेला आहे bhaiya आणि aarvi झालेली आहे रखुमाई. तर aarvi बघा आमची, तिला साडी व्यवस्थित मॅनेज करता येत नाही आहे. तर ती बघा सारखं तिची नवनवीन घातलेल्या गोष्टीच बघत बसलेली आहे aarvi. bhaiyaची मज्जा चालू आहे, कारण bhaiya एकदम आनंदी आहे, कारण त्याला स्कूलमध्ये नेणार आहोत आम्ही. आणि bhaiya स्कूलला जातच नाही तसा, पण aarviसोबत त्याला आम्ही घेऊन जाणार आहे, कारण aarvi बनलेली आहे रखुमाई, मग bhaiya पण बनवला आम्ही वारकरी. आणि खरं सांगू का, त्यांना इतका आनंद झालेला आहे ना, नवनवीन असं घातलं ना त्यांना खूप इतका आनंद होतो ना. तर ते दोघं बघा ना, ते एकामागे एक एकामागे एक पळतायत. त्यांना म्हणजे स्वतः स्वतःला असं वाटतंय की आज काहीतरी मोठं फंक्शन आहे, बड्डे आहे किंवा काहीतरी आहे, त्याच्यामुळे ते आनंदात आहेत. आणि आमच्या bhaiyaची चाललेली आहे धडपड, तिकडं तो कबूतर येतं, पारवे येतात, तर त्याला बघत बसले.
भैया काय आहे तिथं? काय आहे तिथं? पिजो आहे का? पिजो आहे बरोबर. पिजो कुठं आहे? पिजो कुठं आहे? तिथं आहे का पिजो? बघू. नाही रे पिजो. aarvi कुठं आहे का पिजो? पिजो कुठे गेला?
गेला झोपला पिजू.
झोपायला गेला पिजो. जेवण करून येतो आता तो. त्याची त्याच्या मम्मीनं बोलवलं त्याला जाऊ जेवायला झोपायला. तो गेला आता. येणार आहे? डक येणार आहे कुठनं?
येणार.
हा तिथनं येणार आहे बरोबर. कोणाची aarvi sari ग?
माझे.
तुझी साडी आहे? छान आहे की रे, छान साडी घेतली. तर थांब भैया, काय बघायला लागलाय? कबूतर आहे? पिजू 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 येतोय, पिजू येतोय, पिजू येतोय, पिजू. हा aarvi येतो पण बघू बर. Very good. हा vithumauli, vithumauli काय मग? vithumauli देव बाप्पा आहे, देव बाप्पा.
बहिणी. मी बाई.
हा.